मिनिटाच्या सिरीजमध्ये सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मी आहे हर्षदा आणि 2 मिनिटं किंवा 2.5 ते 3 मिनिटं अशा छोट्या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाची माहिती या व्हिडिओ सिरीजमध्ये घेत असतो. आज मी प्लॅन केलेला आहे कानाचा ज्या स्टिम्युलेशन उद्दीपित करणं कसं करायचं आणि का करायचं हे आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ चालू झाल्यानंतर सगळी माहिती मी देतच असते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर कानाला स्टिम्युलेट करणं किंवा उद्दीपित करणं का गरजेचं आहे, तर त्या ठिकाणी व्हेगस नर्व ही महत्त्वाची 10 नंबरची चेतानाडी प्रवास करत असते आणि ज्यावेळेला आपण हे स्टिम्युलेट करतो त्यावेळेला आपल्या शरीराचं आरोग्य, आपला ताणतणाव तर निघून जातोच, त्याबरोबर आपल्या शरीरामध्ये आपली हृदयसंस्था, पचनसंस्था यांचा सुद्धा कार्यभार ही वेगस नर्व सांभाळत असते. तर एकंदरीत आपण ज्यावेळेला कानाचा ह्या अशा रीतीने थोडासा मसाज ज्यावेळेला करतो त्यावेळेला आपल्या शरीरातले हे ऑर्गन्स खूप चांगल्या रीतीने कार्य करतात आणि तणाव विरघळून जायला मदत होते. तर कसं करणार आहोत हे बघूया. तर सिंपल दोन्ही बोट मी साईडने दाखवते, काही साईडने काही समोरून, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. या ठिकाणी दोन्ही आपला अंगठा आणि बोट असं अशा रीतीने कानावर फिरवायचं आहे. आणि कानाचं कनेक्शन काय आहे ना महत्वाचं, हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहे, नक्कीच करून बघा. अशा रीतीने पूर्ण फिरवायचं आहे आणि या ठिकाणी आता फक्त आपण आपल्या अंगठ्यामध्ये असं कानाची चिमटीत पकडणार आहे वरचं टोक आणि किंचित वरती ओढणार आहोत. मात्र या ठिकाणी सुखकारक ओढायचं आहे आणि तुम्हाला थोडंसं शरीरामध्ये बदल लगेच जाणवणार आहेत या ठिकाणी, कारण या ठिकाणी ॲक्युप्रेशरचे जे पॉइंट आहे ते स्टिम्युलेट होत असतात. ठीक आहे, आता कानाची पाळी जी आहे खाली ती आपण खाली ओढणार आहोत अशा रीतीने. 2 मिनिटाची सिरीज आपली जी आहे ती कधी कधी 2.5 ते 3 मिनिटाची होते, त्यासाठी खूप सॉरी, पण कधी कधी महत्त्वाच्या माहितीसाठी हा व्हिडिओ वाढवावा लागतो, म्हणून आजचा व्हिडिओ कदाचित थोडा लांब झाला असेल, तर तुम्ही समजून घ्याल. आपलं चॅनल आहे, आपणच सगळे लोक आहोत, एक फॅमिली आहोत. धन्यवाद, काळजी घ्या.